नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचा कांदा बाजारभाव. पुणे मोशी पाचशे ते पंधराशे, सरासरी एक हजार पन्नास. वाई एक हजार ते अठराशे, सरासरी पंधराशे रुपये. मंगळवेढा तीनशे ते सोळाशे पन्नास, सरासरी बाराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते अठराशे एकावन्न, सरासरी चौदाशे पंचवीस रुपये. मालेगाव मुंगसे साडेचारशे ते एक हजार पन्नास, सरासरी सातशे रुपये. सटाणा अडीचशे ते चौदाशे, सरासरी बाराशे पस्तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. नामपूर तीनशे ते पंधराशे, सरासरी एक हजार. नामपूर करंजाड चारशे चाळीस ते तेराशे पंचवीस, सरासरी आठशे पंच्याण्णव रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण बघत आहात शेती एक जीवन, आजचे कांदा बाजारभाव.